नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत माघी वारीनिमित्त भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये पंढरपूरमध्ये आज आपण आलो आहोत. आज आपण पाहणार आहोत जातीवंत खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दलची माहिती. मित्रांनो, जर आपल्या चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा.
साईड करा, साईड करा.
काय म्हणता खोंडाची किंमत?
खोंडाचं 50,000 म्हणलं.
बरं, दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
दुसरा आहे. बरं, याचा वापर कुठे केला आहे काय?
वापर काय गाडीला हे चालता. हा.
बरं, शेती कामासाठी चांगलं आहे.
हा, चांगला आहे.
बरं, जातीवंत खोंड आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, माझा अनिल पांडुरंग देशमुख, गाव मोहोळ. मोबाईल नंबर 9921783611.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होईल का?
हा, कमी जास्त करून देऊ ना.
मित्रांनो, हे दोन दाती वासरू आहे. सांगितलेल्या नंबरवर कॉल करा आणि यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
कमी जास्त करून देऊ आपण, काय करा.
काय म्हणता खोंडाची किंमत?
हे खोंडाचे.
जोडी आहे का सिंगल आहे?
हे जोड आहे.
बरं, काय म्हणता जोडीचं?
हे दुसरा, हे आदत आहे.
बरं, काय म्हणता जोडीची किंमत?
हट. जोडी सांगतो 95,000.
बरं, शेवट कितीपर्यंत होईल काय?
व्यवहारात बसल्यावर करू कमी जास्त.
बरं, कमी होऊन जाईल.
हो.
हा सिंगल आहे का?
हे ही जोड आहे.
बरं, काय म्हणता जोडीचं?
आदत दुसरा. ह्यांची हा पलीकडचा दुसरा आहे.
हा अलीकडचा आदत आहे, पलीकडे दुसरा आहे. बरं, यांची काय म्हणता किंमत?
ह्यांचे 90,000.
90,000 रुपये.
हो, त्यांची मागणी झाली 75,000ची.
बरं,
हो.
ही जोड आहे कशी आहे?
नाही, ही जोड नाही, वेगळा वेगळा आहे.
बरं, हा पलीकडची काय सांगता किंमत?
30,000.
30,000.
हो, ते आता कडावर आलाय.
दाताला कसं आहे? कर्जात करतोय.
हो.
हा
हे जुळलेलाच आहे ह्यावे.
जोड आहे, ह्याची काय म्हणता किंमत?
हो, ह्याचे 32,000.
32,000 रुपये.
हो.
बरं, ही जोड आहे का?
ही जोड आहे ही.
काय म्हणता जोडीचं?
ह्यांची सांगतो 1.10.
1,10,000.
हो.
दाताला कसे आहेत?
कडावर आलेले आहेत. बडाव आहेत 2 वर्षाचे.
दोन्ही कडत करते, दोन्ही बडाव बैल आहेत.
हो.
शेती कामाला कशात बैल आहे काय?
एक नंबर, सगळ्या उसात ह्याच्यात सगळ्या कामाला आणलेले आहेत.
बरं, सगळ्या शेती कामासाठी चांगले आहेत.
चांगले आहेत एकदम, गरीब आहेत, परत मार्के नाहीत काय नाहीत.
आपलं
किंवा आपलाच एक.
सिंगल आहे का?
हा, हे सिंगल आहे.
काय म्हणता काळ्याची?
काळ्याचे 75,000.
बरं, दाताला कसं आहे?
ते 6 दात आहे.
साधा ते शेती कामाला वापरलेलं आहे.
हो. सगळ्या कामाला झोपावं ते, कामाची कुठली अडचण नाही.
जोड आहे का?
त्याला हाटेवर आण इकडं. हा, ही जोड आहे.
काय म्हणता जोडीचं?
ह्यांचे सांगतो 1,40,000.
बरं, दाताला कसे आहेत?
6-6 दात आहेत दोन्ही बी.
दोन्ही पडाव बैल आहेत.
हो.
त्यांच्या किमतीमध्ये सांगितलं की कमी होऊन जाईल.
हो, यावराला बसल्यावर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बंडू टेलर, राहणार हिंगणी खुर्द, तालुका जिल्हा बीड. 8600626424.
बरं, तुम्ही तुमच्या गावामध्ये तुमचा म्हणजे व्यापारच आहे, तुम्ही प्रत्येक यात्रा कव्हर करता का?
हो, व्यापारच आहे. करतो करतो. सांगोल्याला आलो, परत आज पंढरपूरला आलो, 2 दिवस झालं. असं कुठल्याही जत्राला जातो. हो.
ठीक आहे.
हो.
काय म्हणता रेड्याची किंमत?
1.25 लाख रुपये सांगतो.
1.25 लाख रुपये.
हां, दुसरा आहे.
दाताला कसं आहे? कसं आहे? आता त्याला वापरायला चालू केला तुम्ही?
चालू केला आहे की आता.
बरं, जी होणारी पायदास कशी आहे काय?
हां, चांगले आहे, अशीच आहे प्लॉटची.
होणारी पायदास? बरं, प्युअर पंढरपूर रेड आहे.
हो, प्युअर पंढरपूर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रावसाहेब राजाराम कारंडे, 76200 98998.
गाव?
बोसी,
तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
स्वभावाला कसा आहे काय? शांत स्वभाव एकदम, मारका वगैरे नाही. काय सांगता खोंडाची किंमत? 30,000 रुपये. किती महिन्याचा खोंड आहे? एक वर्ष वयाचं आहे. काय म्हणतो खोंडाची किंमत? किंमत 45.
45.
किती महिन्याचं वासूर आहे?
10 11.
10 ते 11 महिन्याचं वासूर आहे. गाव कोणतं?
पेनूर.
रेणूर. काय काय म्हणता जोडीचं?
हा जोड आहे. हा जोडीचं 1.20 म्हणतोय.
जोडीच किती सांगता किंमत? 1,20,000.
हा, दाताला साध्या ते दुई बी झाले.
दाताला कसे आहेत? दोन्ही पण साधे आहेत. बरं, गाव कोणतं आपलं?
कुरुल का कामती कुरुल.
कुरुल कामती.
हां, ही कुरुलची येते पण वाघमडी येते.
बरं, ही कोणाची आहेत? वेगवेगळे जोड आहे. काय म्हणता याचं किंमत?
ह्यांची 1 लाख रुपये.
जोडी 1 लाख रुपये.
हां,
बरं, हे कोण दाताला कसं आहे?
आदत आहे, तुम्ही आदत आहे, आदत आहे, आदत आहे.
दोन्ही पण आदत आहेत. तुमचं गाव कुरुल.
कुरुल, कुरुल काम ते कुरुल.
ती कोण आहे पलीकडची?
आष्ट्याचा
काय म्हणता बैलाची किंमत?
बैलाचं ह्याचं 55 सांगतोय.
55,000. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे.
हां, शेती कामाला एक नंबर.
शेती कामाला कसं आहे? बरं, गाडी झुंपाला वगैरे?
हे रेसलाही सगळ्याला.
बरं, बैलगाडा सुद्धा चांगला आहे.
हो, शेटफळ, 22 शेटफळ.
कोणतं गाव आपलं?
बरं, ह्याचं काय होणार?
काय म्हणतो जोडीची किंमत?
1,10,000.
बरं, दाताला कशात बैल?
6-6 हजार.
दोन्ही पण साधे आहेत.
हा.
बरं, शेवट द्यायची काय होल्याची?
दे हिशोबाने.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर.
7620255270. विक्रम संजय भांगे, शेटफळ.
गाव? शेटफळ.
हा.
दोन्ही पण साधा ती बैल आहेत मित्रांनो. शेती कामाला एकदम चांगली बैल आहेत.
काय म्हणता मग खोंडाची किंमत?
60,000 रुपये.
60,000 रुपये. किती महिन्याचा खोंड आहे?
9 महिन्याचा.
9 महिन्याचा खोंड आहे. काजळी खिलारमधलं आहे.
काजळी खिलार एकदम प्युअर.
काजळी खिलार 9 महिन्याचा खोंड आहे. किंमत 60,000.
60,000.
सांगितल्या किमतीमध्ये कमी होणार का?
कमी होणार की.
होणार का?
होय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मधुकर मच्छिंद्र बागर, गादेगाव. मोबाईल नंबर 9860669605.
बरं, आपल्याकडे घरी याची गाय वगैरे आहे का?
आहे ते काय?
किती गाय आहेत आपल्याकडं?
तीन आहे त्या.
बरं, ते पण काजळीमधले आहेत का?
काजळीमध्ये प्युअर आहे ते.
बरं बरं, चालेल. काय म्हणता किंमत?
किंमत काय आहे? 30,000 रुपये सांगितले.
30,000 रुपये. किती महिन्याचं कालवड आहे?
1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्ष वयाचं कालवड आहे. दातीवंत काजळी खिलार कालवड आहे. गाव कोणता? शिरडोन.
हा जोड आहे.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचे 1,40,000 रुपये सांगतोय.
दाताला कसे आहेत?
दाताला जुळलेले आहे ती.
जोडी आहेत, बडाव बैल आहेत.
हा बडाव.
शेती कामाला कसे आहेत?
शेती कामाला आहे ती. शेती कामाला, ऊस वाढायला हे सगळीकडे चालू आहे.
बरं, म्हणजे सगळ्या कामासाठी एक नंबर आहेत.
हो. हा.
या जोडीचं काय सांगताय?
ह्या जोडीचं 1,20,000 रुपये सांगतोय.
बरं, दाताला कसे आहेत?
हे सायदा ते आणि ते जुळलं आहे.
बरं, शेती कामाला हे पण चांगले आहेत.
हो, एक नंबर आहे शेती कामाला.
ते जोडा का वेगळे आहेत?
वेगळे वेगळे आहेत.
बरं, अलीकडेच काय सांगताय?
अलीकडचे जे 40,000 रुपये किंमत सांगतोय.
बरं, आदतमध्ये आहे का?
हा आदत आहे तो.
बरं, आणि पलीकडचं?
हा पलीकडचे जे 40 सांगतोय.
ते पण आदतच आहे.
आदतच आहे.
तुमचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर.
माझं नाव चंद्रकांत हनुमंत बाड, राहणार विठलापूर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7620465212.
तर तुमच्याकडे बडाव बैल, लहान वस्त्र कोण तुमच्याकडे मिळते?
हो, शर्यतीची खोंड मिळतात आणि शेतीची कामाची आणि गॅरंटीची बैल मिळतात आपल्याकडं.
काय म्हणता बैलाची किंमत?
बैलाची किंमत 1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत. दाताला कसं आहे?
चार जाते.
चार दाते आहे. याचा वापर कुठे केलेला आहे?
शेतीत.
शेती कामाला वापर केलेला आहे.
गायर सोडलाय.
बरं, वळूबल म्हणून वापर केला याचा. गाय भरण्यासाठी वापरलेला आहे.
होय.
तुमचा मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा मग.
माझं नाव सुरेश नामदेव खरात, गाव परमेश्वर पिंपरी.
गाव?
मोबाईल नंबर 8830816061.
गाव परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा.
परमेश्वर पिंपरी, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
काय म्हणता जोडीचं?
जोडी जवळ 1,30,000.
बरं, दाताला कशात बैल आहे?
कडेवर आली ती.
दोन्ही काळात करते.
हा.
ह्याचा वापर कुठे केला आहे काय?
शेतीत.
शेती कामाला वापर केलेला आहे.
हा हा हा.
दोनच आणलेत का?
हा, अशी तीन आहे ती.
तिसरा कुठं आहे पलीकडचा?
हा, बड्याला.
त्याची काय सांगता किंमत?
त्याची का? ते 70,000.
बरं, तो दाताला कसा आहे?
कडेवर आला ते बी.
ती बी कडत करतोय.
हा.
गाव कोणतं आपलं?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी.
हा, रोपळं.
रोपळे. काय म्हणता जोडीची किंमत?
ह्या जोडीत सांगतो 1,60,000.
1,60,000. दाताला कसे आहेत?
दाताला आदत आहे दोन्ही.
दोन्ही अजून ते आहेत.
हा.
बरं, याचा वापर कुठे केलेला आहे काय?
शेतीत, रानात.
बरं, शेती कामाला वापरलेलं आहे.
होय होय, गाडीला पळाय.
बरं, या जोडीचं काय सांगताय?
ह्या जोडीत सांगतो 1,70,000.
बरं, दाताला कसे आहेत?
दाताला संपले.
संपले. बडाव बैल आहेत.
बडावले.
त्यांचा वापर कुठे कुठे केला आहे?
रानात.
शेती कामाला चांगले आहेत.
हा हा, फुल.
बरं, चार आणलेत का एवढे?
हा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी बबन माळे, मुक्काम पोस्ट कव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9011173492. ही
किती विकला?
15ला एकला.
बरं, किती महिन्याचं वासरू होतं?
हे आहे 7 महिन्याचं वासरू.
बरं, 15,000 विकलेलं आहे.
हा.
बरं, त्याची काय सांगताय?
हेच सांगतोय 22,000.
बरं,
मागते ती 16-17पर्यंत मागते ती.
किती महिन्याचं आहे?
हे आहे 8 महिन्याचं.
बरं, जोडी काय सांगताय?
हे ह्यांचं 82,000 सांगतोय.
दाताला कसे आहेत?
दोन दोन दात आहे.
दोन दात आहेत.
हा.
सिंगल आहे का?
ही सिंगल आहे. हे काय? हे हट.
बरं, काय म्हणताय सिंगलचे?
ह्याचं 65,000 सांगतोय. आदत आहे अजून.
आदत आहे. किती महिन्याचं वासूर आहे?
हे 2.5 महिन्याचं वासरू, 2.5 वर्षाचं वासरू.
2.5 वर्षाचा आहे. दात नाही लावला अजून?
हा, 2.5 वर्ष. नाही लावला अजिबात नाही.
बरं, जोड आहे काय?
ही सिंगल आहे एक. हट.
काय म्हणताय बैलाचं?
ह्याचं सांगतोय 45,000.
45.
हा, 45.
दाताला संपलाय.
संपलाय.
बडव बैल आहे.
हा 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 हा.
जोड आहे का?
हे हो का ह्यांचे या मोहर आता आपलं संपलं आता.
काय म्हणता जोडीची किंमत?
ह्या जोडी काय हा 1,40,000.
1,40,000. दाताला कसे आहेत?
सहा दात.
दोन्ही साधत आहेत.
हां, कडदात आहेत, कडदात ही.
दोन्ही कडत आहेत.
हां.
शेती कामासाठी चांगले आहेत. बडव बैल आहेत.
हो हो.
बरं, सिंगल आहे का?
हे सिंगल आहे एकटा.
बरं, काय म्हणता सिंगलचे?
हे सिंगलचं सांगतो 1.25 लाख रुपये.
1.25 लाख.
हां, हट रे.
दाताला कसं आहे?
सहा दात आहे.
सहा दाते आहे. बरं, जोडीचं काय सांगताय?
या जोडी सांगतो 95,000.
जोडी 95. दाताला
दाताला जुळलेले आहे ते.
दोन्ही जोडले आहेत.
हा, हे दोन वासरं.
बरं, जोड आहे का?
स्कट. हा, जोडच. हा,
काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 65,000.
दाताला आदत आहे ती.
जोडी 65,000 रुपये.
65,000.
दोन्ही दाताला आदन देत अजून.
हां हा, आदत आहे.
चालेल.
हा, ही एक आहे.
ठीक आहे.
हा, त्याचं किती आम्ही 20,000 सांगतो.
त्याचे काय म्हणताय? बरं, किती महिन्याचं वासरू आहे?
हे 9 महिन्याचं आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशोक महादेव अटकळे, मुक्काम पोस्ट बिटरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9921450658.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचं 65,000.
बरं, दाताला कसे आहेत?
जुळले ती.
दोन्ही जुळले आहेत, बडवा बैल आहेत.
हां, नाही नाही, अंडो आहे ती, अंडो आहे ती.
बरं, शेती कामाला कसे आहेत काय?
शेती कामाला सगळ्याला चालू आहे ती.
बरं, त्याचे काय सांगताय?
ह्याचं 60,000.
60,000. दाताला कसं आहे?
एका दुसरा आहे.
दुसरा आहे.
हां, नाही नाही, झोपल्याला नाही, काय नाही, दुसरं
त्याचा वापर कुठे केला आहे? झोपलेला नाही, काय नाही, असं नुसतं वापर केला म्हणजे कुठे वापरला नाही याचा?
कुठंच नाही वापर केला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लिंबाण्यावरती सुर्वे, मोडलिंब.
मोबाईल.
मोबाईल नंबर नाही, पोराचा टिपल्याला हित आहे. हे बाबा, ही खालचा हां, किसान सुर्वे.
किसन सुर्वे यांच्या मुलांचा नंबर आहे मित्रांनो 8329930359.
हां हां, मोडलिंब,
किसन सुर्वे, गाव मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
काय म्हणता जोडीची किंमत?
जोडीची 180.
बरं, दाताला कसे आहेत काय?
सायदा त्याची.
दोन्ही साईज येते. तुमचा वापर कुठे केलेला आहे?
शेतीला, बैलगाडीला.
बरं, जोड आहे का?
ही जोडच आहे.
बरं, काय म्हणता जोडीचं?
जोडी 140 सांगायचं.
बरं, दाताला कसे आहेत?
चौशी सायदा ते.
हा समोरचा चौसा आणि तो पलीकडचा काय जाते आहे.
चौसा सायदा ते.
या जोडीचं काय सांगताय?
ह्या जोडीची 1.10, हां 2.10.
2.10. दाताला कसे आहेत?
सायदा ते.
दोन्ही साईज आहेत. शेती कामाला चांगले आहेत.
होय.
या जोडीचं काय सांगताय?
ह्या जोडीचं 2.5 लाख.
बरं, दाताला कसे आहेत?
आत्ता संपले.
बरं, आता सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का?
ह्याच्यात होय, व्यवहाराला बसल्यावर मिळतो जो करू.
जवळ आहे जरा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अमोल दत्तात्रय गुले, राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल
9096843177.
काय म्हणतो खोंडाची किंमत?
45,000.
25,000 रुपये. 45. बरं, दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. याचा वापर कुठे केला आहे का?
वापर छकडीला न वैरणीला.
बरं, दुसऱ्या कुठे शेती कामाला वापरलं नाही.
नाही.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव समीर पांडुरंग साळुंके, मोबाईल नंबर 9325349899.
गाव?
गाव पेहे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
कुठला चॅनल आहे सर आपला?
शेती संगोपन.